नमस्कार, आपण ऐकत आहात चैताली लिखित मोहब्बत भाग त्रेचाळीस. सर, पाच सेकंद. तोच इतका वेळ स्क्रीनवर डोळे ताणून बसलेला एक पोलीस ओरडला आणि तसं त्यांचंही लक्ष आता तिकडे जातं. आता मात्र सगळेच आपला जीव मुठीत घेऊन पुढचं दृश्य बघत होते, तर हे दोघे मात्र आपल्या शेवटच्या सेकंदा सेकंदाला जगून घेत होते. पण तो काटा झिरो सेकंद दाखवायला लागला आणि तरीही काही झालं नाही. फक्त ट्यू ट्यू असा आवाज येत होता. सत्यानं पाहिलं तर सर्व अलबेल होतं. बॉम्ब काही फुटलाच नव्हता. सत्या आरोही आश्चर्याने पाहत होते एकमेकांना की हे कसं शक्य आहे. तोच दुसरीकडे शीतलचा मित्र आला तसे त्याला घेऊन कामठे सर आणि शीतल त्याला घेऊन आत आले. सर, ह्यांचं नशीब चांगलं आहे. नियतीचा चमत्कार म्हणा नाहीतर त्या आतंकवादीचा मूर्खपणा. त्यांनी बॉम्ब तर जॅकेटला व्यवस्थित लावला आहे, पण एक वायरिंग प्रॉपर केलं नव्हतं. कदाचित अचानक सगळं झालं त्यामुळे असेल किंवा ह्यांचे नशीब ह्यांना सहजासहजी दूर करणार नसेल. तो शीतलचा मित्र तिच्या अंगावरचे जॅकेट काढत हसत म्हणाला. तसं सगळे निश्वास सोडतात. दोघंही खूप मोठ्या संकटातून बाहेर पडले होते. शीतलने बघ, ते सुखरूप आहेत, कारण इतक्या सहजासहजी त्यांचं प्रेम हरणार नाही असं मागेच उभे असलेल्या रुपालीला म्हटलं. तिने दोघांना पाहिलं तर त्या दोघांच्या डोळ्यात एकमेकांसाठी खूप प्रेम दिसत होतं. स्पष्ट कळतही होतं. सत्याने तिला मिठी घेऊन शांत करायला लागला. तशी रुपालीही चिडून निघून गेली तिथून. हवालदार माने, त्या सर्व दहशतवादींचा चांगला समाचार घ्या. तोपर्यंत मी व इन्स्पेक्टर आरोही आलोच. बाहेर येता सत्याबरोबर असलेल्या हवालदाराला म्हणतो. Yes sir. ते हवालदार हसून त्याला सॅल्यूट करतात. आणि हो, ते जरा माझे का पर्सनल काम आहे तुमच्याकडे. त्या हिरो शीतल म्हात्रेची जरा माहिती काढा. तो हळूच मानेला म्हणतो. मागूनच हसत आता शीतल आणि आरोही येत होते. आरोहीच्या कानावर ते वाक्य पडतं आणि ती त्याच्याकडे रागात पाहायला लागते. बरं आरोही, चल, टेक केअर नाव. काही मदत हवी असेल तर सांग मला. तोच तिच्या मागून लगेच आलेला शीतल हसत तिच्या पुढे हात करत म्हणाला. खरं तर त्यानेही ते ऐकलं होतं, पण तो हसून इग्नोर करत तिला म्हणतो. तीही मग हसून त्याचा निरोप घेते. काय चाललं आहे तुझं सत्या? आता त्याची का चौकशी करायला लागलाय? कळालं आहे ना त्या प्रोड्युसरचा कुणी हेच आतंकवादी असणार म्हणून? सर्व जाताच ती त्याच्या हृदयावर ठोसा मारत म्हणते.
पण मी काय तो गुन्हेगार असावा म्हणून नाही माहिती काढायला सांगितली मानेंना. तो दोन्ही खांदे उडवत म्हणतो. मग तुला काय गरज आहे त्याच्याबद्दल जाणून घ्यायची? ती गोंधळून विचारते. अरे, माझ्या बायकोच्या लहानपणीचा मित्र आहे तो. मग कसा आहे तो जाणून घेणं माझं कर्तव्य आहे की नाही? तो रटक्या रागात. त्याची काहीच गरज नाही. आम्ही काय गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड नव्हतो तुझ्या त्या तुझ्या आणि त्या रुपालीसारखं. आम्ही जस्ट फ्रेंड्स होतो. लोक आम्हाला काहीही चिडवत असली तरी आम्ही दोघांनी ते कधीच मनावर घेतलं नाही. कारण त्याला त्याची ड्रीम गर्ल भेटली होती कॉलेजमध्ये असतानाच, ज्याला तूही आत्ता भेटला आहेस. ती हसत म्हणते. वॉट? काही काय, मी कधी भेटलो त्याच्या ड्रीम गर्लला? उगाच काहीतरी आपलं. त्याचा एक फ्रेंड आला होता जो बॉम्ब रिफ्यूज करायला. तो बोलतो, पण अचानक त्याला काहीतरी क्लिक होते. Don't tell me की तोच तो मित्र ह्याची ड्रीम गर्ल आहे म्हणून. तो डोळे विस्फारून म्हणतो. ती फक्त त्यावर स्माईल करते. ओ गॉड, तो एक गे आहे. त्याने आपल्या केसात हात घालून हसत म्हटलं. आणि मी एक बावळट मूर्खाचा त्याच्यावर वेड्यासारखा संशय घेते. त्याने आपल्या कपाळावर हात मारला. हम्म, आहेस तू वेडा, तेही माझ्या प्रेमात. तिने हसून आता त्याच्या गळ्यात आपले दोन्ही हात गुंफून लाडात येत म्हणाली, जो त्याच्यासाठी झटका होता. अगं ये, रस्त्यावर आहोत आपण जरा. तो इकडे तिकडे बघत तिचा हात काढून म्हणतो. असू दे, आता मला नाही फरक पडत की माझ्या आणि तुझ्याबद्दल कोण काय विचार करेल याच म्हणून. ना आता कुणाची मला भीती आहे. ती परत गळ्यात हात गुंफून म्हणते. असं? मग मलाही नाही आता फरक पडत, म्हणत तो तिच्या ओठांवर आपले ओठ ठेवतो. खूप प्रेम होतं या केसमध्ये त्याचं, जे तिला तिलाही समजत होतं. तीही त्याला आता रिस्पॉन्स देते. पण काही म्हण आरोही, मगाशी मात्र मी खूप घाबरलो होतो. श्वास फुलल्यावर तिचे ओठ हळुवारपणे सोडत तिला मिठीत घेत सत्या बोलतो. हम्म, मलाही भीती वाटत होती तुझ्यापासून दूर जाण्याची. तीही तुटक बोलली, कारण तिला ते क्षण आठवून आता रडायला येत होतं. पण तिला कमजोरी व्हायचं नव्हतं त्याच्यासमोर, कारण तिने जे फील केले ते त्यानेही केलं होतं आणि तो तिच्यापेक्षाही जास्त हळवा आहे तिच्यासाठी हे तिला आता समजलं होतं एव्हाना. दोघं बराच वेळ तसेच मिठीत शांतता भोगतात. आता त्यांना एकमेकांपासून दूर राहणं पसंत नव्हतं. शेवटी आरोहीच त्याला लग्नासाठी नंतर मागणी घालते, ज्याचा त्याला होकारच असतो.
दुसरीकडे ते आतंकवादी मुंबई शहर उद्ध्वस्त करायलाच आले होते. गेल्या दोन महिन्यापासून त्या हवेलीवर आपले साम्राज्य गाजवत होते आणि जे कोणी त्यांच्या वाटेत येईल त्याला मारत होते. आजही प्रोड्युसर अमोल सर तिथे आपला सेटअप करायला आले तेव्हा त्यांनाही या गोष्टीचा उलगडा झाला. पण ते लाईव्ह येण्याआधीच या लोकांनी त्यांचा खून करण्याची कबुली ही आता या आतंकवादींनी केली दिली होती. ते जाण्या येण्यासाठी शेवटची यांची खोली जी राहिली होती बघायची, त्याच खोलीतून खिडकीतून ये जा करत होते. त्या हवेलीचाही इतिहास त्यांना माहीत होताच की त्याच खोलीत शंभर वर्षापूर्वी मालक आणि त्याच्या फॅमिलीला मारल्याचा आणि त्याचाच फायदा घेऊन या दहशतवादींनी वास्तव केलं होतं, ताकी लोकांना वाटावं की ते आत्मे परत आलेत, ज्यामुळे ते या रोडला घाबरून येणार नाहीत आणि त्यांच्या प्लॅनमध्ये कसलाही अडथळा येणार नाही म्हणून हे सर्व केलं होतं. ही कबुली त्यांनी सत्या व आरोहीला दिली होती. असेच सात आठ दिवस जातात. सगळे आत्ताही केस उलगडल्याने तिथला परिसर निवांत परिसरात निवांत राहू लागले होते. आरोही आणि सत्याची एंगेजमेंट लवकरच होती. आज त्यांचा साखरपुडा होता. सकाळपासून दोघंही बेचैन होते. एक नवीन आयुष्याला ते सुरुवात करणार होते. मागचा सगळा भूतकाळ आता अंधाराखाली जाणार होता. आधी झालेल्या साखरपुड्याच्या वेळी दोघं आपला आपल्या बदलाच्या मनातल्या भावना दाबून खोटं हसू आणून आपलं कर्तव्य पार पाडत होते. पण आजची परिस्थिती वेगळी होती. दोघांच्या चेहऱ्यावर एक वेगळी चमक होती. तू या नात्यासाठी तयार आहेस ना आरोही? त्याने न राहून विचारले. या बंधनात अडकण्यापूर्वी दोघंही बोलण्यासाठी तळमळत होते आणि म्हणूनच सत्याने तिला कॉल केला होता. हे सत्या तू आज विचारतोय? त्याचे विचारणं तेही आत्ता या क्षणी तिला आश्चर्यचकित होऊन जातं. अगं म्हणजे मी आधीच विचारणार होतो, म्हणजे विचारायला हवं होतं, पण तू प्रेमात पडली आहेस माझ्या. नाही नाही, नुसती पडलीच नाही तर चांगलीच आपटली आहेस हे तुझ्या डोळ्यात दिसायचं मला, म्हणून कधी विचारलं नाही. तो हसून स्पष्टीकरण देतो. फोनवरही त्याला तिचं ते गोड हसून लाजणं त्याला आठवत होतं आणि नकळत कळी खुलली होती त्याच्या गालावर ती आकर्षित करणारी खळी. अच्छा, पण मग तसं प्रेम तर तुला तेव्हाही मी नाटक करत होते तेव्हाही भासलं असेल ना? मग यावेळी हे प्रेम खरे कसं? म्हणजे परत यावेळी मी धोका देत असेल तर? तीही आता उगाच आपल्या केसांच्या बटा एका बोटाने गुंडाळत त्याला हसून विचारते.
तेव्हा मला माहीत होतं आधीच की तू नाटक करत आहेस. त्यामुळे तुझ्या डोळ्यात माझ्यासाठी, माझ्या प्रेमासाठी दिसणारी चमक मला कधीच दिसली नाही. पण आता मात्र तुझे डोळे शांत बसत नाही. आत्ताही बघ ना, मला छेडतानाही त्यांना माझ्याशी काहीतरी बोलायचं आहे. तो खट्याळ आवाजात फोनवर म्हणतो. चल, काहीही असते तिचं. तिने लाजून म्हटलं खरं, पण आपण एवढं का लाजतोय, तेही सत्याला, हा विचार मनात येताच तिचं तिलाच नवल वाटत होतं. बरं, संध्याकाळी आज येतोयस ना? कुठे? त्याने विचारलं आणि गालात हसला, कारण त्याला माहीत होतं की संध्याकाळी कुठे भेटायचं आहे ते आणि का तेही. अरे कुठे काय कुठे, आज आपला साखरपुडा आहे हे इतक्यात विसरलास का? ती लटका रागानं. हां, अरे ते विसरलोच होतो. पण काय ग, खरंच ह्याची गरज आहे का? नाही म्हणजे मी काय म्हणतोय, आजच आपणही लग्नही करूयात ना? तो अधीर होऊन. नाही हं सत्या, हे आपलं पहिलं लग्न आहे. त्यामुळे आई आणि मी आम्हा दोघींचं आधीच ठरलं आहे की सर्व विधीप्रमाणे होणार. तू होकारही दिला होतास. आता परत का नाची टांग लावतेस? ती थोड्या रागात म्हणते. हो ग बाई, तू आणि आई जे ठरवाल ते ते मी करायला तयार आहे. तुम्ही म्हणाल तसं होईल. आपला साखरपुडा आणि लग्नही. तो हसून म्हणतो. आणि काय ग म्हशे, सर्वजण लग्न एकदाच करतात, बार बार नाही. म्हणे आपलं पहिलंच लग्न आहे. तो तिला चिडवत म्हणतो. ए म्हशी, ए म्हशी कुणाला म्हणालास रे टोणग्या? थांब, घरी येऊ दे, नाही तुला माझा बैल केला तर बघ. तीही त्याला चिडवत म्हणते. मग आईच तुला म्हणेल, या पोरीनं माझ्या मुलाचा बैलोबा केला म्हणून. मग बस आईची बोलणी खात. तो हसत. आ हा हा हा, म्हणे खात बस आईची बोलणी. ती तोंड वाकडं करत म्हणते. तुला माहीत नाही म्हणून एक गोष्ट आत्ताच सांगून ठेवते. आईंनी मला आधीच सांगितलं आहे, माझा सत्या आता तुझा नवरा आहे, सो तुला जे करायचं आहे ते कर म्हणाल्या. मग बैलोबा कर नाहीतर गुलाम. हां पण फक्त घरात बाकी हां पण फक्त घरात, बाकी समाजात त्याला मान दे. आणि अर्थात मी आईचंही ऐकणार आहे. You know ना मी किती संस्कारी बहू आहे ते. ती त्याला अजून चिडवेल. नक्की ही आई कुणाची आहे, माझी की तुझी? तो पुटपुटला. धन्य आहे तू संस्कारी बहू म्हणून आणि तुझी संस्कारी सासूमा. तो अजूनही हसत म्हणाला. हम्म, आहोतच आम्ही संस्कारी. बरं आता ठेव फोन, मला पार्लरला जायचं आहे. माझा होणारा नवरा येणार आहे. त्याला कायमचं माझं.
बनवायला संध्याकाळी. ती थोड्या ॲटिट्यूडमध्ये. हम्म, चालेल, येतोय मी तुला घ्यायला थोड्या वेळाने. माझीही आज अपॉइंटमेंट आहे तिथेच बाजूला एका पार्लरला. तो हसून सांगतो. अरे वा, नवरोबा माझा हुशार आहे की. ती हसून म्हणते. पार्लरच्या अपॉइंटमेंट वगैरे घ्यायला लागलाय. हम्म, काय करणार, आमच्या होणाऱ्या सौ दिसायला इतक्या भारी आहेत की आमच्या भगिनींनी आम्हालाही पार्लरमध्ये जाऊन आपला हुलिया चेंज करायला लावला आहे आणि त्यांच्याच आदेशामुळे आम्ही जात आहोत. तोही आता हसून म्हणते. बरं आवर, आई आवाज खाली आवाज देते खाली. तो पुढे बोलतो आणि बाय करून फोन ठेवून देतो. त्याला आज खूप छान वाटत होतं की ती सर्व आपल्या आईच्या म्हणण्यानुसार करत आहे. आईचं सर्व ऐकतेही आणि छान सांभाळतेही. नाहीतर आजकालच्या सुना आपल्या सासवांशी किती कचाकचा भांडतात हे त्याच्या मित्राच्या घरी त्याने पाहिलं होते. पण इथे तसं काही होणार नव्हतं. हां, उलट त्यालाच मलाही तुमच्या दोघींच्या प्लॅनमध्ये घ्या असं म्हणावं लागते की काय असं वाटत असे आता. इतकं गुळपीठ या दोघींचं जमलं होतं. ते दोघे पार्लरला जाऊन संध्याकाळी कार्यालयात भेटतात. दोघंही खूप गोड दिसत होते. तिने गुलाबी रंगाचा घागरा आणि सोनेरी रंगाचा ब्लाऊज, तर त्याने तिच्या घागऱ्याला मॅचिंग म्हणून गुलाबी रंगाचं ब्लेझर घातलं होतं, ज्यात काळा शर्ट चढवला होता. दोघंही पार्लरमधून आल्याने आजचा लुक एकदम क्लासी दिसत होता. तसं दोघंही एकसाथ असायचे तेव्हा हे जोडपं भारीच दिसायचे, पण आज वेगळीच चमक दोघांच्या चेहऱ्यावर झळकत होती. एंगेजमेंट जी होती. आजपासून आरोही ऑफिशियली सत्याची होणार होती. रिंग सेरेमनीला आज ऑलमोस्ट सर्व पोलीस स्टाफ आणि कामटे सरही आले होते. त्याच्या मामा मावशीनेही उपस्थिती लावली होती. सदा ही रहना तुम मेरे करीब होके, चुराया है मैंने किस्मत की लकीरों से. मिले हो तुम हमको बड़े नसीबों से, चुराया है मैंने किस्मत की लकीरों से. टोनी कक्करचं आणि नेहा कक्करचं गाणं हे मागं वाजत होतं. गाण्यावर ताल धरत दोघे कपल डान्स करत हरवून गेले होते स्वतःमध्ये. जणू दोघं आपल्या मनातील भावना प्रकट करत होते गाण्याच्या या लाईन्सवर. तिथेच डान्स करत करत करतच ते दोघे रिंग एक्सचेंज करतात. तसंच सर्व टाळ्या वाजवतात. प्रेम राधाही आले होते या लग्नाला. तेही फुलांचा वर्षाव करतात. अर्जुन शिंदेनेही फक्त उपस्थिती लावून गेला होता. त्यांचा आणि त्याचाही परिचय केस दरम्यान झाला होता, त्यामुळे तोही आला होता. एकूणच काय, खूप खुशीचं माहोल होते आज कदम आणि परांजपेंच्या घरात. आज नजर न लागो माझ्या सोन्याला म्हणत सत्याच्या आईने तिची दोन्ही हातांनीच नजर काढत काजळाचा टीका तिच्या मानेला लावला. फोटो सेशनला त्याच्या बहिणींचा वेगळाच दंगा चालू होता. त्याला तर त्या चिडवून बेजार करत होत्याच, पण तिलाही त्यांनी सोडलं नव्हतं. आरोहीला हे सर्व नवखं होतं. असं भरलेलं कुटुंब, अशी गोड माणसं, त्यांचं तिच्या नावाने तिला चिडवणं, त्याला चिडवणं आणि तिलाही त्याच्या नावाने चिडवणं तिला खूप भारी वाटत होतं. एक वेगळीच लज्जा आणत होते. क्रमशः पुढे अजून बरेच काही घडणार आहे. कथा अजून बरीच रंगत लागणार आहे. केसेस अजून त्यांच्या आयुष्यात येणार आहे. ते दोघं आता जोडीनं ही केस कशी, येणाऱ्या नवीन केसेस, येणारी नवीन आव्हाने कशी स्वीकारतील आणि कसे त्यांना त्यांची विल्हेवाट लावतील हे जाणून घेण्यासाठी उत्सुक असाल तर ऐकत रहा चैतूज hridaysparshi katha या चॅनलवर. चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. Thank you.